नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ सचिवालय सहाय्यक अर्थात ज्युनियर सेक्रेटरी असिस्टंट पदासाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बेसिक तुमचं 12वी क्वालिफिकेशन उत्तीर्ण हे राहणार आहे, ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला Level 2चा वेतन या ठिकाणी मिळत आहे. अप्रॉक्सिमेट पर मंथ तुमची 38,483 रुपये सॅलरी या ठिकाणी राहणार आहे. कायमस्वरूपी सरकारी नोकरी आहे, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. अर्थात या ठिकाणी अर्ज करण्यासाठी schedule caste, schedule tribe, handicap, ex serviceman आणि वुमन कॅन्डिडेटला कोणतीही फॉर्म फी घेतलेली नाही. विदाउट Application फी हे कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज करू शकतील. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. CSIR अर्थात Indian Institute of Chemical Technology CSIR यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे 30/1/2025ला. यामध्ये 31/1/2025 पासून 3/3/2025 पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. बघूया आपण वॅकन्सीज कोणकोणत्या आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलं की CSIR IICT invites online application from Indian national. जे काय सर्व इंडियन नॅशनल्स आहेत ते एलिजिबल आहेत या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. ज्यामध्ये JS 01चं पद आहे Junior Secretary Assistant General category जनरलसाठी, याच्या टोटल 10 जागा आहेत. कॅटेगरी विश्लेषण तुम्ही पाहू शकता. Junior Secretary Assistant F&A Finance and Administration type of आहे मित्रांनो, याच्यात टोटल 2 जागा आहेत. आणि नंतर Junior Secretary Assistant Store and Purchase S&P याच्या टोटल 3 जागांसाठी ही भरती होत आहे. Level 2चा पे स्केल तिन्ही पदांसाठी या ठिकाणी राहणार आहे, ज्यामध्ये पर मंथ तुमची अप्रॉक्सिमेट 38,483 रुपये सॅलरी तुम्हाला पाहायला मिळत आहे. यामध्ये बेसिक पे, DA, HRA सगळा इन्क्लूड आहे. सो सॅलरी चांगली आहे, तुम्ही प्रयत्न या ठिकाणी करू शकता. टोटल जर बघितला तर 15 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी क्वालिफिकेशन तुम्ही बघू शकता 10+2 or 12वी or its equivalent and proficiency in computer type speed and in using computer as per the prescribed norm. जे काही नॉर्म्स असतील त्यानुसार तुमचं टायपिंग पाहिजे आणि 10+2 12वी उत्तीर्ण तुमच्याकडे हा क्रायटेरिया असणे आवश्यक आहे. एज लिमिट ओपनसाठी 28 वर्ष त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. पुढे बघा, या ठिकाणी एज रिलॅक्सेशन कशा प्रकारे मिळत आहे, तर ओपनसाठी 28 वर्ष मी तुम्हाला सांगितलं आहे, ज्यामध्ये 5 वर्ष शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला रिलॅक्सेशन मिळत आहे, तर 3 वर्ष रिलॅक्सेशन या ठिकाणी OBCला मिळत आहे. या व्यतिरिक्त हँडिकॅपला सुद्धा 10 वर्षाचे जे काही रिलॅक्सेशन आहे ते मिळत आहे, ज्याबाबतची माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. यासाठी सिलेबस बघा, तुमची पहिला तर एक्झाम होणार आहे मित्रांनो, MCQ type exam होईल, OMR base, आणि त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी टायपिंग टेस्ट सुद्धा द्यायची आहे, ज्याबाबत Notification मध्ये अधिक माहिती अवेलेबल आहे. मात्र mode of examination OMR base on computer base objective type असणार examination. The questions will be set in both English and हिंदीमध्ये तुमचे लँग्वेजचे क्वेश्चन असतील. स्टँडर्ड ऑफ एक्झाम 12वीचे असणार आहे, नंबर ऑफ 200 क्वेश्चन्स विचारले जातील आणि 2 तास 3 मिनिटाचा टाइम तुम्हाला त्या ठिकाणी अलॉट केलेला आहे. याची अधिक माहिती ही Notification मध्ये अवेलेबल आहे, मी फक्त तुम्हाला ओव्हरव्ह्यू या ठिकाणी देत आहे.
आता यासाठी ऑनलाईन अप्लाय सांगितल्याप्रमाणे 31 तारखेपासून 3 मार्चपर्यंत तुम्ही करू शकता. यासाठी 500 रुपये फॉर्म फी भरायची आहे. जर तुम्ही ओपन OBC मध्ये असाल तर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करण्यासाठी SBI collect या ऑफिशियल वेबसाईटमार्फत तुम्हाला अर्ज त्या ठिकाणी करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज करताना तो तुमचा जो कोड असतो किंवा जो तुमचा रेफरन्स नंबर तुम्हाला पेमेंटचा मिळाला असतो तो तुम्ही सबमिट करू शकता तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये. No fees payable at for SC, ST, PWD, women, CSIR किंवा एक्स सर्व्हिसमॅन जे काही एम्प्लॉईज आहेत यांना कोणतीही फॉर्म फी घेतलेली नाही आहे. विदाउट Application फी हे कॅन्डिडेट या ठिकाणी अर्ज करू शकतात. इतरांना मात्र या ठिकाणी फॉर्म फी भरायची आहे. याची अधिक माहिती तुम्ही Notification मध्ये घेऊ शकता. अर्थात या ठिकाणी तुमचं जॉब लोकेशन, एक्झाम सेंटर्स हे तेलंगणा, हैदराबाद, तेलंगणामध्येच राहणार मित्रांनो. ज्या ठिकाणी हे डिपार्टमेंट आहे किंवा ज्या ठिकाणी ही इन्स्टिट्यूट आहे, सो त्या बेसिसवर तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. मात्र नक्कीच इंडियन सर्व यासाठी एलिजिबल आहे, त्यासाठी हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. याच्या सर्व लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. धन्यवाद.